श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण जर श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर केलं नसेल तर जरूर जरूर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आणि शास्त्रधर्माची माहिती तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. तर आज आज आपण बघणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून पितृदोष कशाला म्हटला जातो आणि पितृ या पितृपंधरवाड्यामध्ये आपण कुठल्या प्रकारची सेवा केली पाहिजेत आणि आपल्या गुरूंच्या सानिध्यात आपण कुठल्या प्रकारची सेवा करून आपल्या पितरांना मुक्तता दिली पाहिजे. तर आपण बघू शकता या चातुर्मासामध्ये सर्वात आधी <clears throat> चातुर्मास जेव्हा येतो तेव्हा चातुर्मासामध्ये हे चार महिने असतात, तर हे डिवाइड झालेले असतात. तर या महिन्यामध्ये जे पहिला महिना असतो चातुर्म चातुर्मासाचा, तर तो भगवान शिवाचा असतो. आणि त्यानंतर जे दहा दिवस असतात म्हणजे श्रावणातली जी अमावस्या असते ती अमावस्या झाल्यानंतर जे दहा दिवस असतात म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्दशी जी असते त्या दिवशी चतुर्द चतुर्दशीच्या दिवसापासून अनंत चतुर्दशीपर्यंत, श्री गणेश चतुर्दशीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत हे गणेशाचे दिवस असतात. आणि त्यानंतर जे पुढील पंधरा दिवस येतात अनंत चतुर्दशी व्रतानंतर, तर त्याला pitru pandharwada असं पितरांचे असतात. तर असे प्रत्येक दिवस या चातुर्मासामध्ये प्रत्येक देवी देवतांनी वाटून घेतलेले आहेत, कारण भगवान विष्णू हे शेषशाही नागावर विराजमान होऊन निद्रिस्त झालेले असतात. जगाचा पालनकर्ता हा निद्रिस्त असतो, त्यामुळे या दे या पृथ्वीवरील भार सांभाळण्याचा कारभार या देवी देवतांना दिला जातो. त्यामधील हे दिवस आहेत. तर या दिवसांना पंधरा दिवस जे आहेत हे pitru pandharwada, याला महालय श्राद्ध असे म्हणतात. तर यामध्ये ज्याप्रमाणे नवदुर्गा किंवा देवी नव नवरात्रीमध्ये देवी तत्व पृथ्वीवर अगदी जवळ आलेलं असतं, त्याचप्रमाणे गणेश तत्व या कृष्ण चतुर्दशीपासून चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत या पृथ्वीतलावर अतोनात असतं. तीन दिवस अडीच दिवस गौरी तत्व असतं. त्याचप्रमाणे कुबेर तत्व आणि लक्ष्मी तत्व दिवाळीला असतं. त्याच पद्धतीने हे पितरांचं जे तत्व असतं, मग यामध्ये खूपच प्रमाणात जे पितृदोष असतात हे पितृदोष सुद्धा उपयोगकारक अपायकारक आपल्याला ठरत असतात. तर पित्र प्रत्यक्ष प्रत्येक मानवाच्या घरीमध्ये घरामध्ये ते येत असतात आणि ते संपूर्ण कुटुंबावर लक्ष ठेवून असतात. आणि काही काही लोक काय करतात, याच वेळेमध्ये पिंडदान, श्राद्धदान आणि श्राद्ध तर्पण करायला कुठं नाशिक त्र्यंबकेश्वर किंवा कुठं उज्जैन ओंकारेश्वर आतल्या काशी गया अशा प्रत्येक ठिकाणी ते जातात आणि तिथे या पंधरा दिवसात श्राद्ध करतात. परंतु हे सरासर चुकीचं आहे. जर एखादा पाहुणा आपल्याकडे आला आणि आपण त्याचा आदर सत्कार केला नाही आणि आपण बाहेर निघून गेलो तर त्याला राग येईल. तर त्याचप्रमाणे जशी गणेशाची आराधना दहा दिवस केली जाते आणि देवीची आराधना नऊ दिवस केली जाते, पण पाच दिवस दिवाळी साजरी केली जाते, एक महिना श्रावण महिना साजरा केला जातो, पाच सोमवार शिवाची उपासना केली जाते, त्याच प्रमाणात अगदी पंधरा दिवस पितरांचे असतात. तर आपण या पितरांच्या पंधरा दिवसामध्ये कुठलंच शुभकार्य करू नये. साखरपुडा, लग्न, मुंज, तिथी, वाढदिवससुद्धा जरी आला तरी अगदी अगदी छोट्या प्रमाणात आपण साजरा करावा, कारण हे दिवस अति अतोनात अशुभ अशुभ तर नाही म्हणू शकत, कारण ते आपल्या पितरांचेच असतात. तर आपले पित्र जे असतात ते पित्र कुठ कुठला पित्र <clears throat> पिशाच योनीमध्ये असते, कुठले भूत योनीमध्ये असतात, कुठले स्वर्गामध्ये असतात आणि प्रत्येक योनीमध्ये ते आपापले जन्म भोगत असतात. तर त्यांना देवांनी ही मोकळीक देऊन प्रत्यक्ष गरुडपुराणाच्या आधारानुसार ते पंधरा दिवस आपल्या घरी येत असतात निवासस्थानी. तर या पंधरा दिवसामध्ये आपल्याला कुठली अशा प्रकारची मंत्रस्तोत्राची सेवा केली पाहिजे, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत सांगणार आहो. पितृदोष हा खूप भयंकर असतो, यामुळे आलेला आपल्या हातातोंडाशी आलेला घास हा नाहीसा होतो आणि आलेलं कार्य आपल्या घरामध्ये होणारं शुभ कार्य हे टळून जातं किंवा होत नाही. विवाहमध्ये अडचणी येणे, संतती न होणे आणि इतरही धनलाभ होऊन तो पैसा अनाठाई डॉक्टरांकडे किंवा दवाखान्यात किंवा अनाठाई कुठेतरी खर्च होणे, याला पितृदोषाची लक्षणं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि ते शास्त्रातील काही ज्या गोष्टी आहेत म्हणजे या पितृदोषाचे आपण स्वतः अनुभवू शकता की वारंवार आजारपण येणं आणि प्रत्येक गोष्टी ह्या पितृदोषामुळे काही काही आपल्याला अशुभ संकटे आपल्यावर येत असतात. कारण आपल्या घरामधले जे पितृ असतात ते आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करतात. आपण म्हणतो जर घरातल्याची जर साथ नसली तर बाहेरच्यांनी साथ देऊन हरकत नाही आणि त्याचा काहीच फायदा नाही. तर त्याच प्रमाणात जे घरातील उपद्रव करत असतात पित्र, कारण त्यांना पितरांना सर्वात आधी महाराजांच्या आधी पायरी दिलेले आपले जे गुरु असतात, आपले जे काही गुरु आहेत त्या गुरूंच्या दत्त महाराज आहेत त्यांच्या आधी त्यांची पायरी आहे. कारण जे पित्र जर आपल्या घरचे नाराज असले आणि त्या त्यामुळे आपले <clears throat> गुरूंपर्यंत आपली सेवा पोचत नसतो. आधी पितरांची सेवा सांगितली जाते, त्यानंतर कुलदेवी कुलदेव आणि त्यानंतर परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज जे कोणी आपले गुरु असतील त्या गुरूंची आपण सेवा करत असतो. तर त्याआधी आपण जाणून घेऊया की या पाच दिव या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे. तर आपण या पंधरा दिवसामध्ये बिना मिठाचा <clears throat> शिजवलेला भात एका पातरवाडीवर किंवा एका द्रोणमध्ये घेऊन आणि त्यावर दोन चम्मच दही टाकून किंवा थोडेसे काळे ठेव काळे तीळ टाकून आपण आपल्या टेरेसवर अंगणात सकाळी बारा वाजेच्या आत म्हणजे दहा वाजेच्या नंतर बारा वाजेच्या आत आपण तो द्रोण तिथे गोल <clears throat> पाण्याने भरीव गोल काढून तो तिथे ठेवून तिथे ग्लास आपल्याला म्हणजे जो ग्लास असतो साधा ग्लास म्हणजे जो डिस्पॅचमध्ये आपण फेकून देतो तो जो ग्लास असतो कागदापासून किंवा पॉलिथिनपासून बनलेला, तर तो तिथे ठेवायचा किंवा टेरेसवर ठेवायचा आणि त्याच्या भोवती पाणी शिंपडून ते तिथे ठेवून द्यायचं. असं पंधरा दिवस आपल्याला करायचं, कारण ते पित्र आपल्या महालयी आलेले असतात आणि त्यांना ते दान आपल्याला एक प्रकारचं द्यायचं असतं आणि त्याचं ते अन्न असतं. आणि यामध्ये खूप प्रमाणात उग्र आपल्याला <clears throat> कोणाकोणाच्या घरामध्ये पंधरा दिवसामध्ये उग्र वाससुद्धा येतो, त्याला म्हणजे ते जे पित्र असतात ज्या योनीमध्ये असतात त्या योनीतून आपल्याला त्रास देतात. सर्वच पित्र त्रास देतात असं नाही, परंतु आपण या काळामध्ये एक विशिष्ट मंत्र आहे, तो मंत्राचा आपण जर जाप केला आणि एक विशिष्ट ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं जर आपण पठण केलं, नसेल आपल्याकडून ग्रंथाचं पठण होत तर भगवद्गीतेच्या पंधरावा अध्यायाचा आपण रोज पठण करायचं आहे. त्याने पितृदोष शांती होऊन शमन होऊन घरामध्ये शांतता नांदते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा, तर आपल्याला जवळजवळ एक माळ जर तुम्हाला करता आली तर खूपच चांगलं. तर एक माळ या मंत्राचा जर तुम्ही केला ना, स्वतःच प्रभाव सांगाल. ओम नमो भगवते वासुदेवाय. कारण जे श्रीकृष्ण भगवान आहेत, महाविष्णू आहेत, त्यांनी तेच आपल्या पितरांना सद्गती देऊ शकतात आणि मुक्ती देऊ शकतात. त्यामुळे त्यांना ते जर ज्या योनीत असतील त्या योनीतून पुढे ढकलले जातात आणि ते आपल्या महालय आल्यामुळे आपण त्यांना प्रत्यक्ष सेवा अनुभवू शकतो आणि देऊ शकतो. तर <clears throat> एखाद्या मुलाचं पालनपोषण जर व्यवस्थित झालं, त्याला प्रोटीन न्यूट्रिशन व्यवस्थित गेले तर त्याची वाढ बरोबर होते. त्याचप्रमाणे जे पित्र असतात, जे या ज्या योनीत असतात त्यांना आपण सत्कर्म करून, म्हणजे या काळामध्ये आपण ज्यांना कोणाला जलदान, <clears throat> धान्यांचं दान किंवा आर्थिक मदत किंवा कुठल्याही प्रकारचं दान आपण पितरांच्या नावे, किंवा जर आपल्याला जमत असेल तर आपण एक दिवासुद्धा पिंपळाच्या झाडाखाली या पंधरा दिवसात जर लावला तर आपण स्वतः अनुभव या वर्षभरात घेऊ शकता की त्याचा आपल्याला अनुभव काय आहे. कारण हे पित्र जेव्हा येतात तेव्हा त्या पितरांचा वास हा पिंपळाच्या वृक्षावर सांगितला गेलेला आहे आणि त्या पिंपळाचं वृक्ष हे पोषणकारक पितरांसाठी असतं. तर त्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली जर आपण रोज एक तिळाच्या तेलाचा किंवा म्हणजे मोहरीचं तेल असतं त्याचा दिवा जर लावला किंवा गोडे तेलाचा दिवा लावला आणि त्याचा उजेड जर त्या पिंपळाच्या मुळाशी किंवा त्या झाडाच्या खोडाशी पडला तर आपल्या पितरांना जे जो मार्ग आहे त्यांच्या सद्गती प्राप्तीसाठी त्यांना मोकळा होत असतो आणि त्यांच्या मार्गामध्ये एक उजेड पडत असतो. तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय याची एक माळ रोज करायची आहे आणि रोज दही भाताचा नैवेद्य आपल्याला अंगणात टेरेसवर रोज ठेवायचा आहे आणि मोठ्यात मोठा पितृदोष सुद्धा याने नाहीसा होतो. आणि या कालावधी पंधरा दिवसामध्ये आपल्याला कुठलं शुभ कार्य करायचं नाही आणि ज्या तिथीमध्ये आपले पितृ गेलेले आहेत त्याच तिथीवर आपल्याला त्यांचं पूजन अर्चन करून तर्पण करून आपल्याला त्यांना म्हणजे श्राद्ध भोजन घालायचं आहे. तर आपण हे पितृदोषाची माहिती आपल्याला कशी वाटली आणि हीच आपल्याला सेवा साध्या आणि मोठ्या प्रमाणात पद्धतीने करायची आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कुठलं पारायण आपण जर केलं किंवा कुठलं जर आपण स्तोत्रमंत्र किंवा कुठले उपाय जर आपण केले तर आपल्या पितरांना शांतता मिळेल. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा, शेअर करा, जेणेकरून इतरांना सुद्धा ह्या सेवा माहीत पडतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.